सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेला नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे आष्टी वर्धा. आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7380 रुपये, तर सर्वसाधारण दर 7325 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7660 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7690 रुपये, तर सर्वसाधारण दर 7600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.